एक ताजा प्रसंग 25 जानेवारीला नांदेडला ते दिवसभर होते आणि नांदेडकरांना दिवसभर भेटण्याची संधी त्या निमित्तानं प्राप्त झाली. खरं तर आमच्यासाठी, नांदेडकरांसाठी ती शेवटची भेट होती आणि 28 तारखेला सकाळी ही जी दुर्घटना घडली आणि दुर्घटनेमध्ये आदरणीय दादा गेले, त्यानंतर महाराष्ट्र पुतळा पसरला. माझ्यासारखा कार्यकर्ता, मी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वात काम करत होतो आणि विलासरावजी देशमुख साहेब जाण्याच्या नंतर पोरका झालो. त्यावेळेस मला दादांनी मोठा आधार दिला आणि आज पुन्हा दादाच्या नेतृत्वात काम करत असताना दादासारखं नेतृत्व केलं, त्यामुळं पुन्हा आम्ही पोरके झालो. ही परिस्थिती माझ्यासारख्या नाही, महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यावर ओढवलेली आहे. खरं तर एवढ्या दुःखातही सुनेत्रा वहिनींनी सर्व कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेऊन या गोष्टीसाठी संमती दिली. एकीकडे दुःखाचा डोंगर आणि एकीकडे पक्ष आणि कार्यकर्त्यांना सांभाळण्याची भूमिका. खरं तर ती गोष्ट एका गोष्टीनं दुःखाची असली तरी एका गोष्टीनं खूप धैर्याची म्हणावं लागेल. आज नेता निवडीच्या संदर्भात बैठक आहे, ती औपचारिकता राहील, कारण सर्वच आमदारांची, सर्व महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांची भावना आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि दादांचा परिवार एकसंघ ठेवायचा असेल तर सुनेत्रा वहिनीने नेतृत्व केलं पाहिजे, अशा पद्धतीची भावना ही माझ्यासहित सर्वांची आहे.
पण खूप जास्त घाई झाली ह्या निवड प्रक्रियेसाठी, अशा पद्धतीने टीका सुद्धा होत.
ही गोष्ट खरी आहे, घाई झाली, परंतु सगळ्यांच्या भावना अशा होत्या की लवकरात लवकर ही गोष्ट झाली पाहिजे आणि सातत्यानं वहिनीवर सर्व प्रकारचं मीडियाच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, भेटीच्या अंतर्गत असेल, सगळ्या कार्यकर्त्याच्या भावना होत्या. त्यामुळे त्यांची मानसिकता नसतानाही त्यांना या गोष्टीला होकार द्यावा लागली, ही वस्तुस्थिती आहे.
Thank you.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.